उदगावच्या माधुरी शिंदे शिंदे खून प्रकरणी पती सूर्यकांत याला जन्मठेप जिल्हा गुरव या कोर्टानं सुनावली जन्मठेपीची शिक्षा सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांनी सरकार पक्षातर्फे बाजू मांडले तेवीस जून दोन हजार अठरा रोजी पत्नी माधुरी सूर्यकांत शिंदे यांच्यावर चारित्राचा संशय घेऊन तिचा कुऱ्हाडीनं खून केला होता या खटल्याची सुनावणी बारा सप्टेंबर रोजी जिल्हा सत्र न्यायालय जयसिंगपूर इथं पूर्ण झाले यामध्ये जिल्हा न्यायाधीश जे बी गुरव यांनी आरोपी सूर्यकांत महादेव शिंदे यास जन्मठेपेची शिक्षा दहा हजार रुपये दंड दंड न भरल्यास दोन वर्ष शिक्षा अशी सुनावली या घटनेची प्रत्यक्ष माहिती सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांनी दिले पाहूयात ते काय म्हणाले महादेव शिंदे यांनी पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा खून केलेला होता त्याबाबत त्यांच्या दोघांच्या मध्ये वाद चालू होता आणि त्याबाबत निर्माण ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग यांच्या कोर्टात डीव्हीआयच्या केसेस चालू होत्या त्या केसेसच्या आधारे व त्यातील आदेशा अन्वये ते दोघेही एकाच घरात वेगवेगळ्या असे विभक्त राहत होते त्या आरोपीचा आरोपी, आरोपी सूर्यकांत शिंदे याचा पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्या दिनांक तेवीस सहा अठरा रोजी सकाळी कुराडीने वार करून अमानुषपणे तिचा खून केला आणि त्या खुना त्या खून खटल्याची सुनावणी आज रोजी पूर्ण झाली सदर खटल्यामध्ये सरकारी पक्षातर्फे एकूण चौदा साक्षीदार तपासले गेले त्यामध्ये पंच फिर्यादी इतर अन्य साक्षीदार तपासले गेले त्यामध्ये फिर्यादीचा मुलगा आणि म्हणजे आरोपीचा मुलगा शिवराज शिंदे हा बाल साक्षीदार होता त्याने साक्ष सरकार पक्षाच्या बाजूने प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणून दिली त्याचबरोबर सदर खुनाच्या खटल्याची फिर्याद त्याचा मुलगा तिची मुलगी रेवान हिने दिलेली होती या खटल्यामध्ये ठाणे अंमलदार कारण खून झाल्यानंतर आरोपी आज त्याच्या मुलाला घेऊन पोलीस स्टेशनला हजर झाला होता त्यावेळी प्रभावती सावंत यांनी त्याच्या जे काही कबूल जबाब दिलेला होता त्याच्या नोंदी ठाणा डायरीला केलेला होता आणि त्या संपूर्ण पुरावा झालेला युक्तिवाद याचा सर्व विचार करून आज मेहरबान कोरोसो जे अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश जयसिंगपूर यांनी आरोपीला जन्मटेपीची शिक्षा सुनावली आरोपीला दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आणि दंड न भरलेस दोन वर्षाच्या कैदीची पण शिक्षा आज रोजी सुनावलेली आहे सदरच्या घटनेमुळे अशा पद्धतीनं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन खून करणाऱ्या जे लोक आहेत त्यांच्यावर एक संदेश गेलेला आहे आणि अशा घटनांना थोडीशी चपड्यात बसली